नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सणासुदीपूर्वी खाद्यतेल पुन्हा स्वस्त, प्रति लिटर दर पाहून व्हाल थक्क. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, मुंबईतील बाजारपेठा सध्या सणाच्या तयारीत रंगल्या आहेत, पण यावर्षीही दरवर्षीप्रमाणेच सणाच्या काळात खाद्यतेलाचे दर वाढले आहेत. विक्रेत्यांच्या माहितीनुसार दर प्रति किलो 4 ते 10 रुपयांची वाढले असून याचा फटका सर्वसामान्य ग्राहकांना बसत आहे. विशेष म्हणजे किमती वाढल्या असल्या तरीही ग्राहकांची मागणी कमी झालेली नाही. बघा तर मंडळी, खाद्यतेलाची आवक कुठून होते या संदर्भात आपण सविस्तर बघूया. मुंबई बाजारपेठेत शेंगदाणा तेल प्रामुख्याने गुजरातच्या राजकोट, कर्नाटकातील विजापूर व गोंधळा जिल्ह्यातून, इतर राईस ब्रँड तेल छत्तीसगडमधून रायपूर येथून येते. सोयाबीन तेल कोल्हापूर जिल्हा, मध्य प्रदेश आणि राजस्थान येथून मोठ्या प्रमाणात येते. सध्या शेंगदाणा व सूर्यफूल तेलाचे दर प्रति किलो 160 रुपये इतके आहे. सोयाबीन तेल सुमारे 140 रुपये किलो असून मुंबईत त्याचा वापर तुलनेने कमी आहे. मुंबईबाहेर मात्र सोयाबीनचे दर 135 ते 140 रुपये किलो दरम्यान आहे. बघा तर मंडळी, मोहरी व सूर्यफूल तेलाला खास पसंती या संदर्भात आपण सविस्तर बघूया. मुंबईत राहणाऱ्या उत्तर प्रदेशातील नागरिकांमध्ये मोहरी तेलाची लोकप्रियता जास्त असून त्यांचा दर प्रति किलो 170 रुपये आहे. युक्रेन युद्धानंतर युक्रेनऐवजी रशियातून सूर्यफूल तेलाची आवक सुरू झाली आहे. शेंगदाणा तेलासोबतच सूर्यफूल तेलालाही मोठी मागणी आहे. बघा तर मंडळी, विक्रेत्यांचा अनुभव या संदर्भात आपण सविस्तर बघूया. दादर येथील व्यापारी उमंग डुंगारशी यांनी सांगितले की यावर्षी सणासुदीच्या काळात तेलाची आवक चांगली आहे. दरवाढ झाली असली तरी विक्री कमी झालेली नाही. तेलाचे दर महिन्यानुसार बदलतात, त्यामुळे चढउतार होत असतात. बघा तर मंडळी, सरकी तेल परवडणारे पण मागणी कमी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. आरोग्यासाठी हितकारक मानले जाणारे सरकी तेल सध्या प्रति किलो 130 ते 140 रुपये दरम्यान आहे. महाराष्ट्रातील धुळे, लातूर आणि मराठवाडा भागात याचे उत्पादन होते. मात्र विक्रेत्यांच्या मते सरकी तेलाला बाजारात फारशी मागणी नाही. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.